माझे नाव आदित्य योगेश ताठे. मी आत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकोद आहे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी ज्ञानी होणार या उपक्रमात मी सहावीपासून सहभागी झालो. या उपक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडली. हा उपक्रम राजर्षी शाहू महाराज सामाजिक संस्था खोंदला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या संस्थेने राबविलेला आहे. या परीक्षेचं मी पहिले सर्व माहीत करून घेतलं की चार चाचणी होतात व एक शेवटची चाचणी राहते, त्यामध्ये नंबर काढतात, क्रमांक काढतात. मागील वर्षी माझा तृतीय क्रमांक आलेला होता. सर दररोज या उपक्रमात पाच पाच प्रश्न देतात व मागील वर्षीचे प्रश्न यावर्षी पण येतात, त्यामुळे आमचा खूप जास्त सराव होतो. मी दहावीचं बोर्ड परीक्षेचं पुस्तक पाहिलं, त्यामध्ये मी ज्ञानी होणार या परीक्षेचे खूप सारे प्रश्न आलेले होते. त्यामुळे की collector, MPSC, UPSC यांसारख्या परीक्षा, या स्पर्धा परीक्षाची तयारी आपल्याकडून होते. या परीक्षेच्या सर्व संयोजकांचे व माझ्या शाळेतल्या शिक्षकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.